नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण करतोय योगासने. तर हे पहिलं आसन शशांकासन. तर याचा निराशा, तणाव आणि अशक्तपणा कमी करण्यासाठी या आसनाचा आपल्याला उपयोग होतो. तसेच हृदयासाठी पण हे आसन खूप चांगले. तर दुसरं आसन आहे उष्ट्रासन. तर याने आपल्या या आसनामुळे कंबर आणि खांद्याचा भाग मजबूत होतो व पचनक्रिया सुधारते आणि पाठीच्या कण्यामधील लवचिकता वाढते. तर आपण तिसरं आसन करतोय सुप्त वज्रासन. तर या आसनाचा पायाचे सांधे व स्नायू मजबूत करण्यासाठी फायदेशीर आहे आणि आतडी, लिव्हर आणि किडनी याचे कार्य चांगले होण्यास ह्या आसनाचा उपयोग होतो. तर आता चौथं आसन आहे भुजंगासन. तर ह्या आसनाने फुफ्फुस मजबूत होते. तसेच भुजंगासन केल्याने पोटाचे स्नायू ताणले जातात, त्यामुळे वाढलेले पोट पण आपले कमी होते. आणि पाचवं आसन आहे चक्रासन. हे चक्रासन पोटाच्या सर्व स्नायूंना ताणते आणि कंबर अरुंद होण्यास या आसनामुळे मदत होते. तसेच पाठदुखी, ज्याला पाठदुखीचा त्रास आहे त्यासाठी हे आसन खूप फायदेशीर आहे. तर आपण 10 सेकंद ते 15 सेकंदपर्यंत होल्ड करू शकतो.